Audio Jungle. Audio Jungle. Faujarchowdi police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 169/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 352, 351(3)(5) प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 24/3/2025 रोजी 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास मिलिंद नगर, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 26/3/2025 रोजी 12 वाजून 17 मिनिटाला. फिर्यादीचे नाव नागसेन सुनील आभुटे, वयवर्ष 36, राहता मिलिंदनगर, बुधवार पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव गगन तळमोहिते, सोमनाथ भालेराव, क्रिश शेंडगे, अथर्व तळमोहिते, सर्व राहता बुधवार पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीच्या ओळखीचे आर्यन तळमोहिते यास फिर्यादीमुळे आर्यन तळमोहितेच्या आत्यानी हाताने मारहाण करून राघवल्याचे कारणावरून यातील वरील आरोपित मजकूर यांनी फिर्यादीच्या घराजवळ सर्व शौचालयाचे बोळात फिर्यादीस अडवून शिवीगाळ करत कोणत्या तरी लोखंडी हत्याराने फिर्यादीच्या डोक्याच्या पाठीमागे वार केला. त्यामुळे जखम होऊन रक्त आले व तसेच आरोपित क्रमांक 1 याने चाकू दाखवत पुन्हा आमच्या नादी लागला तर तुला खलास करतो अशी धमकी दिली आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 837 पवार हे करीत आहेत.